संथ वाहते मुळा मुठा माई, संथ वाहते मुळा मुठा माई, तीरावरल्या सुख दुःखाची, तीरावरल्या सुख दुःखाची जाणीव तिजला नाही. संथ वाहते मुळा मुठा माई, संथ वाहते मुळा मुठा माई. नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. संथ वाहते कृष्णामाई या चित्रपटातील ह्या गाण्याचे जे बोल आहेत त्या बोलामध्ये मी फक्त कृष्णामाईच्या जागी मुळा मुठा असा शब्द टाकलाय, कारण मी आता मुळा मुठेच्या काठावर उभा आहे, जो काठ कल्याणी नगर या भागाला लागून आहे आणि समोरचा जो काठ दिसतोय तो कोरेगाव पार्कचा काठ आहे. हा जो पूल तुम्हाला दिसतोय हा कोरेगाव पार्क आणि कल्याणी नगर यांना जोडणारा आहे. आणि या उंच इमारती दिसत आहेत, ते वेस्टिन हॉटेल दिसतंय बघा. ही उंच इमारत ही पॅराडाईज म्हणून काहीतरी, पॅराडाईज टॉवर का काहीतरी म्हणून प्रख्यात आहे. भोसले साहेबांचं बांधकाम आहे ते. आणि त्याच्यानंतर पलीकडचा भाग हा एक्सटेन्शन ऑफ कोरेगाव पार्क मुंढवा. आणि आता मी आणि खाली तुम्ही पाहिलं तर खाली दूरवर तुम्हाला काही इमारती दिसतील, तो खराडीचा भाग आहे. आणि हे नदीला तुम्हाला पाणी जे वाढलेलं दिसतंय आत्ता, ते कशामुळे वाढलंय तर वरच्या खोऱ्यात जो पाऊस झालाय ना, त्या पावसामुळे खडकवासला धरणातून जो विसर्ग करण्यात आला आहे त्यामुळे मुळा मुठेला पाणी वाढलेलं आहे. आणि समोर तुम्हाला दिसत असेल बघा, समोर समोर फेसाळत पाणी बाहेर पडतंय बघा त्या बाजूला. ते पाणी काय आहे तर ते पाणी आहे आपलं भैरोबा नाला पंपिंग स्टेशन जे आहे त्या पंपिंग स्टेशनच्या एस टी पी मधून म्हणजे सिवेज ट्रीटमेंट प्लांटमधून जे पाणी सोडण्यात येतं आणि तिथून एक नालाही गेलेला आहे, तो नाला थेट असा खाली मुळा मुठ्याला येऊन मिळतो. असे किती नाले मुळा आणि मुठ्याला येऊन मिळतात आणि इथून पुढे खाली नदी जाताना सुद्धा किती नाले वगैरे असतात, हा एक अभ्यासाचा विषय आहे. आणि मुळा मुठेचं जे प्रदूषण आहे, मुळा मुठेच्या पाण्याची जी गुणवत्ता आहे ती दिवसेंदिवस कशी ढासळत गेली आहे आणि अक्षरशः उजनी धरणात जाईपर्यंत ह्या पाण्याचे काय हाल होतात हे आपण अभ्यास करून शोधून काढू शकतो. आता राहता राहिला मुद्दा मुळा मुठेच्या दोन्ही काठाचा, तर त्या गाण्याच्या शब्दात म्हटल्याप्रमाणे तीरावरल्या सुखदुःखाची जाणीव तिजला नाही. आणि जाणीव असायचं पण काय कारण आहे मला सांगा तुम्ही. मुळा मुठेला किंवा कुठल्याही नदीला तीरावरील सुखदुःखाची जाणीव तिजला नाही, जाणीव असायचं काय कारण आहे मला सांगा. कुठल्याही नदीच्या, मग मुळा मुठा असेल, कृष्णा असेल, पंचगंगा असेल, गोदावरी असेल, तापी असेल, पूर्णा असेल, भीमा असेल, ह्या नद्यांच्या किंवा ह्यांच्या यांना येऊन मिळणाऱ्या उपनद्यांच्या, छोट्या मोठ्या उपनद्यांच्या आरोग्याची काळजी कधी आपण वाहिलेली आहे का? हा, त्यांचं जे नैसर्गिक अधिवास आहे, त्यांचं जे आरोग्य आहे, त्यांचं जे सगळं चलनवलन आहे त्याच्याकडे आपण कधी लक्ष दिलंय का? हे प्रश्न जर आपण आपल्यालाच विचारले तर तीरावरच्या सुखदुःखाची जाणीव तिजला नाही, सुखदुःखाची जाणीव तिजला नाही ह्या म्हणण्याला अर्थ आहे असं मला इथं जाणीवपूर्वक नमूद करावंसं वाटतंय. तीरावरील सुखदुःख तिला काय करायचेत? निसर्गाने तिला जो अधिकार दिला आहे, निसर्गाने तिला जो प्रवाह आखून दिला आहे, त्या प्रवाहाचं पालन पालन करत करत ती जिथं तिचं ठिकाण आहे तिथपर्यंत ती जाणारच आहे. परंतु तिचं नैसर्गिक सौंदर्य, तिची मूलभूत शुद्धता, तिच्या अंगा खांद्यावर खेळणारे पशुपक्षी असतील, जलचरीय प्राणी किंवा इतर काही घटक असतील, म्हणजे मी मासे असतील, इतर काही कीटक असतील, कासव असतील, त्यांच्याबद्दल तर बोलतोयच आहे, पण त्याचबरोबर शेवाळ असेल, जलचरीय म्हणजे झूलॉजी आणि बॉटनी या दृष्टिकोनातून मी बोलतोय, म्हणजे पाण्यातलं पण आणि नदीच्या किनारी काठावर असणारं सुद्धा, यांच्या अधिवासाबद्दल, सहअस्तित्वाबद्दल आपण कधी काळजी घेतलेली आहे का? अशी जर काळजी आपण घेतली असती तर इंद्रायणी नदीवर फेसा फेस फेसाच्या लाटाच्या लाटा उभा राहिल्या नसत्या, नदीच्या पाण्याला दुर्गंधी आली नसती, मासे मरून पडले नसते. त्यामुळे आपण जे म्हणतोय की तीरावरील सुखदुःखाची जाणीव तिजला नाही, या म्हणण्याला खरंच काही अर्थ नाही. आणि आपण जर तिच्या सुखदुःखाला आपण जर तिच्या सुखदुःखाला महत्त्व देत नसू, तिच्या सुखदुःखात सामील होत नसू आणि तिच्याकडे कायमच दुर्लक्ष करून आज नद्यांची जी गटारं केलीत त्या अनुषंगाने हा व्हिडिओ मला तयार करायचा तयार करण्यासाठी मी बाध्य झालो. आणि म्हणून मी आज ह्या किनाऱ्यावर येऊन हे संथ वाहते कृष्णामाई या चित्रपटातील गीताचे बोल घेऊन आपल्या मुळा मुठा माईची जी खंत आहे, जे दुःख आहे ते व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. आता किमान पावसाळ्यात तरी नदी वाहती दिसतीया, पाणी थोडं गढूळलेलं आहे, कालांतराने ते पण चांगलं होत जाईल. कारण जसं जसं माती आणि घाण वाहून पुढे जाते तसं तसं येणारं पाणी हे चांगल्या रंगाचं दिसायला लागतं. पूर्वी तर पाणी काळं निळं अत्यंत घाण दुर्गंधी असलेलं दिसायचं, वास यायचा त्याला प्रचंड. आणि आता तरी पाण्याची परिस्थिती बरी आहे, पाणी वाहतं आहे. तर सांगायचा मुद्दा हाच आहे मित्रांनो, संथ वाहते मुळा मुठा माई, तीरावरच्या सुख दुःखाची जाणीव तिजला नाही. कारण ही जाणीव आपल्यालाही नाहीये. कोरेगाव पार्क समोर आणि इकडं माझ्या पाठीमागं असणारे कल्याणी नगर यांनी सामाजिक जनजीवन असेल, गोरगरिबांचं मध्यमवर्गीयांचं आयुष्य असेल, याच्यासाठी काहीच केलेलं नाहीये. यांच्या यांच्या आयुष्यात ही लोक मग्न राहिलेली आहेत. कारण इथला समाजच अत्यंत उच्चभ्रू, श्रीमंत, वेगळ्या वातावरणात वा वाढलेला, पोचलेला आणि त्यांच्या जगण्याची झिंगच वेगळी, त्यांच्या जगण्याचे निकषच वेगळे आणि त्यांच्या जगण्यात इतर कोणाला काही स्थानच नाही. म्हणजे कल्याणी नगरमध्ये एका अल्पवयीन मुलाने त्याच्या पोर्श गाडीने दोन तरुणांना, म्हणजे एक मुलगी आणि एका मुलाला उडवून ठार मारलं. ती घटना ताजी असतानाच काल पुन्हा एका शाळेत जाणाऱ्या मुलाला पंधरा सोळा वर्षाचा, त्याचाही अपघात झाला आणि तोही मृत्युमुखी पडलाय. म्हणजे सामान्यांच्या जीवनाला या दोन्ही प्रदेशात किंवा कोरेगाव पार्क आणि कल्याणी नगर हे पुण्यात मराठी प्रांतात असूनही मराठी नसल्याच्या जी जे वास्तव आहे त्या वास्तवामध्ये इथल्या मूलभूत मूलभूत म्हणजे मूळ असणारी संस्कृती, मूलभूत जे व्यवहार आहेत ते आणि मराठी पण आणि आपलं एक चांगलं रीतिरिवाज यांना कुठेही स्थान नाही आहे. अमराठी भाषिकांचा भरणा इथं आहे आणि त्यामुळे गोरगरिबांच्या जगण्याला कसपटा समान मानणाऱ्या ह्या वृत्तीत जे काय घडतंय त्याच्याशी नदीचा काही संबंध नाही. त्यामुळे तीरावरील सुखदुःखाची जाणीव असायचं तिचं काही कारणच नाही. म्हणजे आपण नदीचं सुखदुःख कधी पाहिलं नाही, अनुभवलं नाही, नदी दुःखात जाणार नाही याची काळजी घेतली नाही, तिच्या काठाने आपण बहरत राहिलो, पण तिला मात्र आपण गटार गंगा करत राहिलो. गंगेला गटार करण्याचं पाप हे सर्वस्वी आपलंच आहे. आणि ह्या नदीच्या तीरावर जी चांगली संस्कृतीचे चांगले रीतिरिवाज वाढतील, बहरतील, संवर्धित होतील ते. त्यामुळे कोरेगाव पार्क आणि माझ्या पाठीमागे असणारा हा जो कल्याणी नगरचा भाग आहे, म्हणजे हे मेट्रोचे खांब दिसत असतील बघा तुम्हाला या व्हिडिओत, इथूनच मेट्रो गेलेली आहे. या सगळ्या परिसरात म्हणजे पब, मॉल, मल्टिप्लेक्स, त्याच्यानंतर permit room, restaurant, bar, हुक्का bar, drinks, tandoori, chicken, mutton, मासे आणि बाकी सगळ्या गोष्टी उपलब्ध झाल्याशिवाय राहत नाही, कारण त्याला तेवढी मागणीच आहे. आणि ह्या मागणीच्या झिंगमध्येच एक तरुणाई बरबाद झाल्याचं चित्र आपल्याला दिसतं. त्यांनी बरबाद व्हावं का नाही हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु त्यांनी इतरांच्या जगण्याला धोका पोचू नये, इतरांच्यावर आच आणू नये असं मला या निमित्ताने म्हणायचं आहे. आज कोरेगाव पार्क नदीच्या कोरेगाव पार्क आणि कल्याणी नगर या दोन्ही किनाऱ्यांना स्पर्श करत वाहणाऱ्या हा पूल इकडं दिसतोय. इकडं ह्या माझ्या पाठीमागे माझ्या पाठीमागे इकडे येरोडा बंड गार्डन तिकडचे पूल दिसत असतील कदाचित. माझ्या पाठीमागे हा पूर्णतः येरोड्याचा बंड गार्डनचा भाग आहे. म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजवरून जी संगम संगम ब्रिजवरून नदी वाहत वाहत नायकांच्या बेटाला स्पर्श करत संगमवाडी मार्गे शहादावल दर्गा मार्गे पुढे येरोड्यात येते आणि येरोड्याचा बंड गार्डनचा भाग ओलांडून ही नदी कोरेगाव पार्क, म्हणजे आत्ता माझ्या कोरेगाव पार्क कोरेगाव पार्क समोर असताना माझ्या पाठीमागे आहे तो कल्याणी नगरचा भाग, त्यांना स्पर्श करून ही नदी पुढे जाते आणि पुढे ती खराडीचा भाग ओलांडून पुढे हडपसर, मांजरी तसा पट्टा ओलांडून ती खाली भीमा नदीला जाऊन मिळते. असा हा सगळा प्रवास आहे. नद्यांचा अधिवास, नद्यांच्या अनुषंगाने उभी राहणारी एक परिसंस्था आणि ह्या परिसंस्था आणि ह्या नद्यांच्या अनुषंगाने आपली विकसित झालेली सनातन संस्कृती, आपले आप आपले जे रीतिरिवाज आहेत, सूर्याला अर्घ वगैरे देणे आणि गोपालन म्हणा, ह्या सगळ्यांचा आधार पाणी हाच राहिलेला आहे आणि पाणी हेच जीवन आहे आपल्याला माहिती आहे. तेव्हा नद्या जगल्या तर आपण जगू. त्यामुळे नद्या जगणं, नद्या पुनरुज्जीवित करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आपण हे सगळं म्हणतो पण प्रत्यक्षात पाळत नाही. नद्यांमध्येच सगळी घाण आणून टाकायची हे आपल्या आपण हे टाळायला हवं. कारण मी बघतो जाता येता पुलावरून लोक शिळं अन्न, निर्माल्य, आणखी काय काय उरलेलं आहे, नकोशा गोष्टी नदीपात्रात टाकून देत असतात. अत्यंत चुकीचं आहे. नदी मृतपाय मृतप्राय व्हायला आपणच कारणीभूत आहोत, असं करू नका. पुनरुज्जीवनाचा, नदी पुनरुज्जीवनाचा प्रकल्प आणि नदी सुधार प्रकल्प ह्याचं काम काठावर करून काहीच होणार हो नाहीये. नदीचा जो मूळ गाभा आहे, नदीचा जो मूळ आत्मा आहे, नदीचं जे मूळ आणि कूळ आहे तिथून सुरुवात करून नदीपात्र, वाहती नदी ही स्वच्छ, सुंदर, दुर्गंधीमुक्त कशी राहील हे पाहायला हवं. ती दुर्गंधीमुक्त झाली तर नदी सुधारली असं म्हणता येईल आणि ती तिच्या दुर्गंधी मुक्ती मुक्त आणि स्फटिकाप्रमाणे स्वच्छ पाणी घेऊन वाहायला लागली तर तिचं पुनरुज्जीवन आपोआपच होईल. आणि नदीच्या पाण्याला शुद्ध करण्यासाठी जो बी ओ डी आवश्यक आहे त्याचं प्रमाण प्रचंड प्रमाणात खाली येईल. हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. शास्त्रीय पद्धतीने, वैज्ञानिक प्रगतीने आणि एन्व्हायरमेंटल म्हणजे पर्यावरण अभियांत्रिकी पद्धतीने आणि परिसंस्था म्हणजे इकॉलॉजी जी म्हणतात त्या अनुषंगाने नदीचा अभ्यास केला आणि नदीला नुसता माता म्हणून चालणार नाही तर माते मातेच्या जिवंत राहण्यासाठी जे जे आवश्यक गोष्टी आहे त्या गोष्टी करायला हव्यात. आता मध्यंतरी मी वृत्तपत्रात वाचलं की तापी नदी आता पावसाळा झाल्यानंतर तापी नदीची पूर्णामाईची खणा नारळ आणि ओटी भरण्यात आली आणि नदीला वस्त्र अर्पण करण्यात आलं. तसं आपण करू शकतो पण तेवढ्यापुरतंच आपण अवलंबून राहता कामा नये. तर एकूणात समग्र इंटिग्रेटेड असा विचार, परिपूर्ण विचार करायला आपण शिकलं पाहिजेत. तर आजचा हा व्हिडिओ हा आमच्या मुळा मुठा माईच्या माईला समर्पित करतो. आज गुरुपौर्णिमेच्या या पावनदिनी आपण सगळे आपल्या या नद्या या मातांना संवर्धित करण्याचा, पुनरुज्जीवन करण्याचा संकल्प करूया. त्यासाठी सगळे मिळून कामाला लागूया. मोठमोठ्या ए सी हॉलमध्ये गुबगुबीत गाद्यांवर बसून, माईक समोर धरून, कॅमेरासमोर मोठं मोठं खोटं खोटं शास्त्रीय किंवा अशास्त्रीय आणि इंग्रजी वेस्टर्नातले शब्द वापरून काही होणार नाही आहे. वसुंधरा आणि ही सरिता ह्यांचं जर सहअस्तित्व आपल्याला टिकवायचं असेल तर आपल्याला ग्राउंड झिरोवर उतरण्याशिवाय पर्याय नाही. एवढंच सांगतो आणि थांबतो. आपल्या या व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. आपल्या या प्रवासात जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना शोधत राहा, जमवत राहा, त्यांना या वाटेवर घेऊन या, त्यांना ह्या सक्रिय कामाचे सदस्य व्हायला प्रोत्साहित करा, प्रेरणा द्या आणि सगळे एकत्र होऊन काम करूया असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.